जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये आपली सिरीज जे सुरू आहे, कोणत्या घटकामध्ये किती फॉर्म आलेले आहे त्यामधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे किंवा तुम्ही सर्च करून सुद्धा टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करू शकता. सर्च काय करायचं आहे, पोलीस भरती 03 सर्च करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि यामध्ये कोणताही स्पेस द्यायचं नाही, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. तर पहा, पहिला जो घटक आहे विद्यार्थी मित्रांनो तो आहे CP Mumbai शिपाई या पदासाठी, कॉन्स्टेबल या पदासाठी. आणि खूप अफवा उडत आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी म्हणतात की 70,000 फॉर्म आले, 80,000 फॉर्म आले. तर विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्म बघा आपल्याकडे आलेला आहे, ठीक आहे. आणि याचा क्रमांक जर बघायला गेला आपण तर विद्यार्थी मित्रांनो 44,833 इतका क्रमांक गेलेला आहे. फक्त खूप अफवा उडत आहे आणि त्या जर अफवेवर तुम्ही जर गेला तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही उगाच आपण भरलेला फॉर्म रद्द करणार आणि विद्यार्थी मित्रांनो स्वतःचं नुकसान हे आर्थिकसुद्धा करून घेणार आहे, मेंटलीसुद्धा करून घेणार आहे आणि तुम्ही कन्फ्यूज होणार आणि तुम्ही जो निर्णय घेतलेला होता घटक निवडाचा तो चुकीचा ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कधी पण लक्षात ठेवा, आपण जो पण निर्णय घेतो तो चूक असो की बरोबर असो, ते आपल्याला जरी तो चूक असेल पण त्याला योग्य ठरवण्यासाठी आपण त्यासाठी मेहनत केली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही दुसऱ्याचं बघून घटक चेंज करणार विद्यार्थी मित्रांनो तर तुमचं नुकसान होणार आहे. म्हणून घटक चेंज करण्याचा मुळीतच विद्यार्थी मित्रांनो माइंडमध्ये आणू नका, डोक्यामध्ये आणू नका. जर तुम्ही फॉर्म बघून जर भरती देत असाल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कधीही लागू शकणार नाही, कारण की कॉम्पिटिशन हे कधी पण कमी राहत नाही. कॉम्पिटिशन कमी करणे एकच आहे, मेहनत हे आपल्याला जास्त घ्यायची गरज आहे. कारण की जर तुम्ही ग्राउंडच 32 मार्कचं मारत असाल, 30 मार्कचं मारत असाल तर तुमचं लागणं अशक्य आहे. तुम्हाला ग्राउंड हे विद्यार्थी मित्रांनो 39, 40, 38च्या दरम्यान मारावंच लागेल. तुम्हाला लेखी 88, 90 हे या प्रकारे मारावीच लागणार आहे. तर या टार्गेटकडे फोकस करा. हा एक विद्यार्थी मित्रांनो अर्जाचा नंबर आहे, ठीक आहे. अर्जाच्या नंबरवर माहिती आहे का तुम्हाला, ज्यांनी कधी ग्राउंड दिलं पण नाही तो पण फॉर्म भरतो, ज्यांनी कधी पोलीस भरतीला गोळा किती वजनाचा असतो ते पण फॉर्म भरत असतात. ज्यानंतर कधी काही विद्यार्थी 4-4 5-5 वर्षापासून भरती दिली नाही राहत आणि अचानक भरती मोठी निघाली म्हणून फॉर्म भरत असतात विद्यार्थी मित्रांनो, ते ग्राउंडला येत पण नाही, जरी त्यांनी फॉर्म भरला तरी असे खूप काही विद्यार्थी अबसेंटसुद्धा राहतात. तर हा एक फक्त एक नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, याला जर तुम्ही घाबरला तर तुम्ही कधीच पोलीस होऊ शकणार नाही. कारण की मागच्या वर्षी जर बघितलं तर 5.5 लाखच्या वर हे पुरुष उमेदवाराचे फॉर्म आले होते, 1 लाखच्या वर विद्यार्थी मित्रांनो महिला उमेदवारांचे फॉर्म आलेले होते, तरी पण कट ऑफ हा खूप कमी गेलेला होता. तो तर कट ऑफ 130 140च्या जवळपास राहायला पाहिजे होता, पण तरी पण विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ हा कमीच आलेला आहे. कारण की मेहनत करणारे विद्यार्थी हे बोटावर मोजण्याजोगते राहतात. फक्त हा टाइमपास करणाऱ्यांचा आकडा आहे. आपल्या जे जागा आहे त्यामध्ये फक्त आपली एक सीट कशी कन्फर्म होईल त्याकडे लक्ष ठेवा. तुम्ही कोणताही घटक निवडा, मुंबईच नाही, तुम्ही पुणे निवडा, नागपूर निवडा, मीरा भाईंदर निवडा, पिंपरी चिंचवड निवडा, कोणताही घटक निवडा, तुमचं एकच टार्गेट पाहिजे की मी 38+ ग्राउंड कसं मारू शकू आणि महिलांनी 32+ ग्राउंड कसं मारू शकू. कारण की आपण तुम्हाला सांगितलं आहे की आपल्या चॅनलची महिला उमेदवार 27 ग्राउंड मारून पोलीस झालेली आहे आणि पुरुष उमेदवार विद्यार्थी मित्रांनो 28 ग्राउंड मारून पोलीस झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि ते पण सर्वसाधारणमध्ये झालेलं आहे, कोणतंही रिझर्वेशन नव्हतं आणि महिला उमेदवारसुद्धा कोणतंही रिझर्वेशन नव्हतं तरी पण पोलीस झालेले आहे. तर कॉन्फिडन्स ठेवा, पेपरकडे लक्ष द्या. तुमचा पेपर जर चांगला असेल तर ग्राउंडकडे लक्ष द्या, ग्राउंड जर चांगला असेल तर दोन्हीकडे लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. पुढचा घटक बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा घटक आहे SRPF Dhule. ठीक आहे, SRPF आहे आणि इथे फॉर्मची संख्या बघा आजच्या दिनांकामध्ये किती झालेली आहे, 5090, 5390, सॉरी 5390 इतकी झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील घटक बघूया. हा बँड्समनचा आहे विद्यार्थी मित्रांनो, बँड पथकसाठी या विद्यार्थी मित्रांनो बघा, आणि टोकन नंबर पाठवलेला विद्यार्थ्याने 2119. बघू शकता, police bandsman in the CP Mumbai unit, म्हणजे मुंबई शहरसाठी 2119 हा टोकन क्रमांक आहे. म्हणजे जवळपास इथे 1200 प्लस किंवा 1300 प्लस हे अर्ज आलेले असतील. ठीक आहे, टोकन नंबर आणि अर्ज क्रमांकामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. त्यानंतर पुढील घटक पहा. पुढील जो घटक आहे तो आहे SRPF आणि कोणता युनिट आहे, युनिट क्रमांक 15 गोंदिया आणि टोकन नंबर बघा फक्त 2660 आहे. ठीक आहे, हा टोकन क्रमांक आहे आणि यामध्ये नेमका हा फॉर्म कधी भरला गेला आहे ते मी विचारलं नाही त्या विद्यार्थ्याला, तरी पण टोकन नंबर लक्षात असू द्या 2660. त्यानंतर पुढील घटक आहे भंडारा. आणि इथे टोकन क्रमांक बघा, फक्त 1673 टोकन क्रमांक आहे. आणि या विद्यार्थ्याचं कन्फ्युजन झालेलं आहे की सर खूप फॉर्म आलेले आहे म्हणे, एक फक्त 60 जागा असल्यामुळे हा घटक चेंज करू का म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, असा निर्णय तुम्ही सुद्धा घेऊ नका की एकदा निर्णय घेतलेला तो आपण कसा सत्यात उतरू शकतो, आपण घेतलेला निर्णय कसा आपण खरा ठरू शकतो, बरोबर ठरू शकतो, ते तुमच्या हातात आहे विद्यार्थी मित्रांनो. घटक चेंज करण्याची मुळातच मागे पडू नका, कारण की तुम्ही एकदा चेंज करा मग पुन्हा तुम्हाला असं वाटेल की का चेंज केला, तुम्हाला परत वाटेल की इथे आता इथे पण आले. तुम्हाला कॉम्पिटिशन कुठे नाही आहे, प्रत्येक ठिकाणीच कॉम्पिटिशन आहे विद्यार्थी मित्रांनो. तर 1673 का ह्या खूप मोठा आकडा झाला नाही, ठीक आहे. कारण की स्थानिक जे राज्य जिल्ह्यातील आहे ते तर विद्यार्थी फॉर्म भरणार, जे पहिल्यांदा भरती दिलेलं आहे, जे जस्ट 12वी झालेली आहे ते तर स्वतःच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहे ना, ते कशाला कुठे जाणार आहे इकडे तिकडे. तर यामध्ये जवळपास 1673 टोकन क्रमांक आहे, तर जवळपास 700 किंवा 800 किंवा 600च्या जवळपास फॉर्म आले असतील. आणि त्यामध्ये बी सुद्धा तुम्हाला वाटतं की कॉम्पिटिशन आहे, तर तुमचं मग कठीण आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक फॉर्म कुठंच नाही मिळणार आहे का फक्त तुमची एक जागा आहे आणि एकच फॉर्म राहणार आहे, असं होऊच नाही शकत, ठीक आहे. तर ही बाब लक्षात असू द्या. घटक चेंज करण्याच्या मुगोडीच मागे नका लागू, मागे लागायचं आहे तर अभ्यासाच्या आणि ग्राउंडच्या मागे लागा. त्यानंतर बघा पुढील घटक आहे, तो आहे सातारा ड्रायव्हर या पदासाठी, चालकसाठी, आणि टोकन क्रमांक फक्त 498 आहे, ठीक आहे. तर लक्षात असू द्या, टोकन क्रमांक 498 आहे. इथे जवळपास 100 ते 150च्या जवळपास अर्ज आले असतील किंवा 200 असत आहे, ठीक आहे. तर पहा, पुढील आपल्याला व्हिडिओ असेच पाहिजे असतील विद्यार्थी मित्रांनो, ही सिरीज जर कंटिन्यू ठेवायची असतील तर तुम्हाला आपली मदत करावी लागणार आहे आणि तुम्हाला फॉर्म आपल्या नंबरवर पाठवावा लागणार आहे. आणि आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे 9665310334. या क्रमांकावर तुम्हाला व्हॉट्सअपला आपला फॉर्म पाठवायचा, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आणि आपण फेक व्हिडिओ बनवत नाही, तुम्हाला सुद्धा माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, नाहीतर बाकी चॅनलवाले तुम्हाला माहिती आहे की फक्त लिहून सांगतायत इतके प्लस व्हिडिओ आले, इतके प्लस अर्ज आले, इतके प्लस अर्ज आले, इतके प्लस अर्ज आले. तर त्यांना डायरेक्ट म्हणायचं आहे, भाऊ डायरेक्ट अर्ज दाखवा आम्हाला, कारण की इतके विद्यार्थी मित्रांनो प्लस प्लस अर्ज हे मागच्या वर्षीसारखे वाढत नाही आहे. मागच्या वर्षी कसे डबल न मल्टिप्लाय होत होता आणि यावर्षी का नाही होते, कारण की एकच फॉर्म भरायचा आहे आणि विद्यार्थी खूप विचार करून फॉर्म भरत आहे. डबल केव्हा होईल विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा 25 तारीख प्लस तेव्हा मल्टिप्लाय होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आज 200 आहे तर डायरेक्ट 400 तुम्हाला पाहायला मिळणार असे अर्ज. आज 1000 आहे तर डायरेक्ट उद्या तुम्हाला 2000 पाहायला मिळणार, ते 25 तारखेनंतर पाहायला मिळणार आहे, ठीक आहे. आता इतका हळूहळू फॉर्म वाढत आहे आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्याला एक माहिती आलेली आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.